स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक राजकीय पक्ष आपली ताकद लावण्याचा प्रयत्न करतोय. या पक्षांमध्ये मनसे देखील आहे. मनसेचे अविनाश जाधव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. मनसेची नेमकी भूमिका काय असणार आहे, काय काय पद्धतीनं प्रचार केला जाईल, आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अविनाशजी, तुमचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. पहिला प्रश्न की तुम्ही स्वतः या निवडणुकीमध्ये उतरणार का?
बिलकुल नाही, कारण मला असं वाटतं की मी आमदारकी लढलेलो आहे आणि प्रत्येक वॉर्डामध्ये आमचा शाखा अध्यक्ष असेल, आमचा विभाग अध्यक्ष असेल, मागील वर्षोनवर्ष काम करतोय. त्यामुळे आता ही वेळ त्यांची आहे, त्यांना संधी मिळाली पाहिजे आणि ते लढतील आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करू, प्रचाराची धुरा सांभाळू. निवडणूक बोललो ते खूप मोठी प्रक्रिया असते आणि त्यावेळेला आमच्या त्या शाखाध्यक्षाच्या पाठी खंबीर उभं राहणं हे आमचं कर्तव्य असतं, तर ते कर्तव्य ह्या वेळेला आम्ही निभावणार.
एक आत्ता गेल्या दोन तीन दिवसामध्ये जी स्टेटमेंट बघायला मिळत आहेत, खास करून काँग्रेसकडनं, की मनसेला सोबत घेण्याला त्यांचा आक्षेप आहे, यावर तुमची भूमिका काय आहे?
मला असं वाटतं की काँग्रेसशी आमचं कुठल्याही प्रकारचं आत्तापर्यंत बोलणं नाही आहे, बरोबर आहे. आणि या सर्व विषयात जर त्यांना बोलायचं असेल तर त्यांनी शिवसेनेशी बोलावं. आम्ही कोणाशीही बोलायला आलेलो नाही आहे तुमच्याशी, किंवा आमच्या कोणी संपर्क केला का तुमच्याशी? सो आम्ही कोणा कुठल्याही काँग्रेसच्या नेत्याशी आमचा कोणताही संपर्क नाही आणि याच्या बाबतीतला निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. आता काय त्याच्या बाबतीत बोलायची गरज नाही. आत्ता जी गरज आहे निवडणुकीच्या दृष्टीने काम करणं ती याद्यांची आहे. सो याद्यांवर काम झालं पाहिजे. आपण एकत्र येणार किंवा नाही हा नंतरचा भाग आहे, पण याद्यांवर घोळ असेल तर आपण एकत्र येऊ किंवा न येऊ दोघांचंही पानिपत होणार आहे.
बरोबर.
कारण लोक आपल्याला हरवत नाही आहेत, आपल्याला हरवतात निवडणुकीतल्या याद्या आणि निवडणूक आयोग, कारण तेच आपल्या विरोधात काम करतात. निवडणूक लोकांनी हातात घेतली तर आम्हाला कोणी पाडू नाही शकणार, पण जोपर्यंत निवडणूक ही निवडणूक आयोगाच्या हातात आहेत आणि तो ते जोपर्यंत ठरवतील कोणी निवडून यायचं तोपर्यंत आम्ही काही करू शकणार नाही. आत्ता आमचं जे काम आहे ते याद्यांवर चालू आहे आणि मला असं वाटतं याद्यांवर जे आमचं काम चालू आहे ते काय आम्ही काम केलं ते तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल.
एक गोष्ट अशी आहे की आम्ही जेव्हा सर्वसामान्य लोकांशी बोललो, जेव्हा मतदार याद्यांचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा अनेक लोक अशी आहेत की ज्यांना हा मुद्दा कळलेला नाही आहे किंवा दुबार नावं काय आहेत, तिबार नावं काय आहेत, थोडंफार कळतं बातम्यांमध्ये बघून किंवा तुमच्यासारख्या लोकांकडनं जो अप्रोच केला जातो ते ऐकून कळतं, पण त्यांना याची ग्रॅव्हिटी कळत नाही किंवा त्यांना याचं महत्त्व कळत नाही आहे. जोपर्यंत त्यांना हे महत्त्व कळत नाही तोपर्यंत हा मुद्दा तेवढा प्रभावी ठरणार नाही असं म्हणतात.
नाही, मला असं वाटतं की हा मुद्दा प्रभावी ठरणार की नाही हे निवडणुकीच्या दिवशी कळेल. उदाहरणार्थ म्हणून तुम्हाला मी सांगतो, माझ्याकडे एक यादी आहे जी साडेनऊशे लोकांची यादी आहे. ह्या सगळ्या मागच्या घोळामध्ये आम्ही एक महिना झाला याद्यांवर काम करतोय. आता त्या यादीवर आम्हाला पाचशेच लोकं मिळाली, उरलेली चारशे लोकं आम्हाला मिळतच नाही आहेत फिरल्याच्या नंतर, बरोबर आहे ना. त्यांचे ॲड्रेस नीट आहेत ना, त्यांचे फोटो नीट आहेत ना, काही नंबर आहे ना काही आहे. आम्ही स्ट्रेट आमची जी यादी आहे त्याच्यावर लाल टीक करून ठेवलेली आहे. ज्या दिवशी ते मतदान करायला आतमध्ये येतील ना त्या दिवशी आम्ही त्यांना विचारू की तुम्ही कुठून आलात, तुम्ही कुठे राहता. आणि जर हे बोगस मतदार जर थांबले ना तर मी सांगतो निष्पक्ष निवडणूक होईल आणि भारतीय जनता पक्षाला ते महाग पडेल. आत्ता जी लोकं आणली आहेत ना ती एक एक महानगरपालिकेचा वॉर्ड आहे, तिथला जो उमेदवार आहे, भारतीय जनता पक्षाचा समज एखादा उमेदवार वर्षानुवर्ष तिथनं निवडून येतोय, तर तो स्ट्रेटली काय करतो, तो त्याच्या आजूबाजूचे जेवढे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांची नावं त्याच्या वॉर्डामध्ये टाकतो. आता तो राहिला असतो कुठेतरी मुंबईमध्ये, पण मतदार येऊन कुठे करतो, ठाण्यामध्ये. जसं डोंबिवलीत झालं, लोढांकडे काम करणारे कर्मचारी लोढांसाठी मुंबईला जाऊन मतदान करत होते आणि राहत होते कुठे, तर डोंबिवलीला. सो असे भरलेली जी नावं आहेत ना ती यावेळी शोधायचं आम्ही का आमचं काम सुरू आहे. आणि आत्ता लोकांना जरी त्याला जर सिरियसनेसपणा कळत नसेल तर मी तुम्हाला खात्रीने सांगतो की निवडणुकीच्या दिवशी आम्ही काय काम केलं आहे आणि कशा प्रकारे काम केलं आहे ना ते संपूर्ण निवडणूक यंत्रणेला कळेल आणि महाराष्ट्राला कळेल.
एक आणखी एक असं म्हटलं जातं किंवा जो ॲप्रोच दोन्ही ठाकरेंकडनं बघितला जातो तितक्या प्रखरतेनं तुमचे इतर मित्रपक्ष या मुद्द्यावर उतरलेले दिसत नाही असं एक आक्षेप घेतला जातो, खास करून महाराष्ट्रामध्ये.
हे बघा हे बघा ही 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 जी निवडणूक आहे ही शहरी भागांची नाही, मुंबई महानगरपालिकेच्या जेवढ्या निवडणुका आहेत ना या शहरी भागाच्या आहेत. आता मुंबईमध्ये तसा काँग्रेस फार कमी आहे किंवा राष्ट्रवादी फार कमी आहे, तिथे मनसे आणि शिवसेना हे दोन प्रबळ पक्ष आहेत, बरोबर आहे. सो ते त्यांच्या पद्धतीने काम करतात किंवा त्यांना वरनं आदेश आले नसतील, त्या आदेशाची वाट पाहत असतील. आम्ही दोघं पूर्ण ताकदीने उतरलो आहे, आमचं काम कंप्लीट झालेलं आहे. आमचं काम पुढच्या काही दिवसात अजून उरलेलं काम आहे ते ताकदीने संपेल आणि त्याच्यानंतर ह्यांची ज्या वेळेला आम्हाला मदत मिळेल ती दुधात साखर असल्यासारखी असेल.
ओके.
त्याच्यामुळे मी परत सांग, केलेलं काम उत्तम आहे आणि असं निवडणुकीचं काम तुम्हाला अख्ख्या देशात कुठे झालेलं पाहायला मिळत नाही. ही सगळी जी आम्ही नावं सांगतोय ना, आयुक्तांच्या घरावर आलेली नावं असतील, शौचालयावर आलेलं नाव असेल किंवा एका महिलेचं नाव महाराष्ट्र, तिच्या नवऱ्याचं नाव महाराष्ट्र, हे कुठून आलं? हे आम्ही ज्यावेळेला याद्या चालल्या त्या घराच्या पत्त्यावर शोधायला गेलो त्याविषयी आम्हाला कळलं ना. सो अशा अनेक गोष्टी आहेत. मी तुम्हाला सांगतो पुढच्या एक आठ दहा दिवसात एक मोठा बॉम्ब राजसाहेब पुन्हा निवडणुकी यंत्रणेवर टाकतील.
ओके.
एवढ्या जोरात काम सुरू आहे आमचं.
तुमच्या निदर्शनास मतदार याद्यांच्या संदर्भात आलेली सगळ्यात शॉकिंग गोष्ट आतापर्यंत कोणती आहे?
बघ, माझ्या मतदारसंघ माझ्या निदर्शनात आलेली सगळ्यात शॉकिंग गोष्ट अशी आहे की ठाण्यातील भिवंडी म्हणून एक ठाण्याला लागून एक विधानसभा आहे. त्या भिवंडी विधानसभामध्ये एक गाव आहे, त्या गावाची लोकसंख्या ही अकराशे आहे आणि मतदार अठ्ठावीसशे आहेत.
हम्म.
जर लोकसंख्याच गावाची अकराशे आहे तर अठ्ठावीसशे लोक आली कुठून? मग आम्ही थोडं त्याच्या खोलात गेलो,
स्थलांतरित असू शकतील.
म्हणून आम्ही खोलात गेलो त्याच्या, आणि खोलात गेल्याच्या नंतर एक गोष्ट कळली की तिथे एक गोडाऊन आहे आणि त्या एका गोडाऊनवर तीनशे अठ्ठावन्न नावं रजिस्टर्ड आहेत आणि तो गोडाऊन बंद आहे शटरसहित.
ओके.
मग ही तीनशे अठ्ठावन्न नावं त्या गोडाऊनवर कुठून आली? स्थलांतरित तुम्ही म्हणताय ना, स्थलांतरित एका घरातून असू शकतो ना, गोडाऊनमधून स्थलांतरित कसा होऊ शकतो? आणि गोडाऊनवर तीनशे अठ्ठावन्न नावं ज्या वेळेला येतात त्यावेळेला कोणीतरी ती भरलेली असतात. सो त्यांनी जो कोणी तिथे लढणार होता त्यांनी त्याच्या आजूबाजूची सगळी लोकं जमा केली आणि त्या गोडाऊनवर आणून टाकली. आणि मतदानाच्या दिवशी ती सगळी तीनशे अठ्ठावन्न ज्यावेळेला लोकं मतदान करतात, अकराशेमध्ये जर चारशे नावाशी जर बोगस बाहेरनं आणले असेल तर तो काय पडणार आहे हो?
जो मेहनत करतो तो पडणारच आहे, कारण त्याने काम केलं असतं अकराशेवर आणि ह्या लोकांनी बाहेरनं अकराशे मतं आणलेली असतात, त्यामुळे त्याचा पराभव निश्चित होतो. सो या अशाच गोष्टी करून भारतीय जनता पक्ष याच्या आधी निवडून आली, परंतु याच्या पुढे आम्ही येऊन देणार नाही.
सत्ताधाऱ्यांचा एक आक्षेप तुमच्यावर असा आहे, तुमच्यावर म्हणजे विरोधकांवर, की दोन हजार चौदाच्या आधी पण मतदार याद्यांमध्ये घोळ होते, घोळ होते इन the sense त्याच्यात काहीतरी करेक्शनची गरज होती.
बरोबर
दोन हजार चौदा नंतर पण होती, दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस एवढ्या मोठ्या कालखंडामध्ये पण होती.
बरोबर
मग आताच नेमका का आक्षेप?
नाही, मग मला वाटतं विरोधक त्यांची भूमिका, सत्ताधारी त्यांची भूमिका नीट निभवत नसेल. सन्माननीय राजसाहेब दोन हजार सतरापासून म्हणतायत की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, ई व्ही पॅडमध्ये घोळ आहे, आपण निवडणुकींवर बहिष्कार घालावा. दोन हजार एकोण अठराला तुम्हाला आठवतंय का, राजसाहेब ममता बॅनर्जींपासून सगळ्यांना भेटले होते की निवड निवडणुकींवर भ्रष्टाचार बहिष्कार टाका, ह्या लोकांनी याच्यामध्ये घोळ केलेला आहे.
हम्म.
त्यावेळेला कोणी ऐकलं नाही. आता सगळ्यांना राजसाहेब दोन हजार सतरा अठराला काय म्हणत होतं ते पटतंय. सो आम्ही तेव्हापासून हे म्हणतोय. आणि याच्या आधी मोदी पण तेच म्हणाले, तो मोदीजी पण तेच म्हणाले आहेत, भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते तेच म्हणाले आहेत. आणि आम्ही भारतीय जनता पक्षावर कुठे आरोप लावतोय? आम्ही निवडणूक यंत्रणेवर आरोप लावतोय. भारतीय जनता पक्षाच्या पोटात दुखतंय आम्ही ज्यावेळेला निवडणूक यंत्रणेवर आरोप करतोय तेव्हा, कारण शेवटी त्यांच्याच मदतीने ते निवडून येत आहेत, म्हणून त्यांच्या पोटात दुखत असेल. पण आम्ही तेव्हापासून म्हणतोय. आणि आता काल शेवटी आशिष शेलारांनी म्हटलंच ना की या यादीमध्ये झोल आहे, त्या यादीमध्ये झोल आहे, त्या म्हणजे त्यांचं पण मत तेच आहे की याद्यांमध्ये झोल आहे, त्यामुळे सर्व ज्या याद्या आहेत त्या सगळ्या पहिल्या साफसफाई करा त्या याद्यांची आणि मगच निवडणूक करा, ही सन्माननीय राजसाहेबांची मागणी आहे.
तुम्ही ठाण्यामध्ये राहता, Eknath Shinde हे तिथलं प्रबळ नाव आहे. एकनाथ शिंदेबद्दलचं तुमचं काय मत आहे?
माझं असं मत आहे की आता मागच्या अडीच वर्षापुरतं, साडेतीन वर्षापुरतं मी म्हणतो की साडेतीन, त्याच्या आधी त्याच्या आधी माझा आणि त्यांचा वाद जगजाहीर आहे, त्यामुळे काही नवीन सांगायची गरज, पण त्यातल्या त्यात मी जुनं काही खोदत बसत नाही.
त्याच्या आधीचं पण सांगा नंतर.
साडेतीन वर्ष, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद, मागचं एक वर्ष उपमुख्यमंत्रीपद. तुम्ही ठाण्यात आलात कधी?
हो,
येता? ट्रॅफिकमध्ये कसं वाटतं तुम्हाला?
खूप ट्रॅफिक आहे,
त्यांच्या घरापर्यंत ट्रॅफिक असते, म्हणजे माजिवड्या ब्रिजवरनं जी ट्रॅफिक निघते ती त्यांच्या घरापर्यंत येते.
पण ते मेट्रोमुळे झालंय, मेट्रोचं कामं सुरू आहेत.
मेट्रोमुळे, अहो मेट्रोचं काम एका कॉर्नरला चालू आहे आणि ठीक आहे मेट्रोचं काम चालू आहे असं तुमचं मत आहे, त्याच्यामुळे होतं आहे. आता मेट्रोचं काम संपत आलं, पुढे काय? आता बऱ्यापैकी ठाण्याच्या पट्ट्याचं मेट्रोचं काम सुरू झालं, तरी रोज का लोकं मरतायत रस्त्यामध्ये? ॲक्सिडेंट होऊन मागच्या काही महिन्यांमध्ये सतरा लोकांचा मृत्यू झाला. ठाण्यातल्या घोडबंदरची ट्रॅफिक ही वसईपर्यंत जाते. नाशिकवरनं, म्हणजे एक उदाहरण, त्या दिवशी मला एका डोंबिवलीच्या माझ्या मित्रांनी सांगितलं, तो त्याच्या मुलाला सोडायला एअरपोर्टला गेला होता. एअरपोर्टला मुलाला सोडला आणि डोंबिवलीला जायला निघाला.
तो ज्यावेळेला शीळ फाट्याला होता ना तेव्हा त्याच्या मुलाचा फोन आला की बाबा फ्लाईट लँड झाली. पण त्यांचा मुलगा दुबईला पोचला, पण हा काय डोंबिवलीत पोचला नव्हता बाबा. जर अशी परिस्थिती असेल तर काय मुख्यमंत्र्यांनी आमच्या ठाण्यात काम केलं आहे? आज आमच्या ठाण्याला आजही पाणी हे एम एम आर डीकडनं घ्यावं लागतं. स्वतःचं पाण्याचं धरण नाही आहे एवढ्या वर्षात. बावीस वर्ष शिवसेनेकडे, बावीस चोवीस वर्ष शिवसेनेकडे सत्ता आहे, पण आमच्याकडे पाण्याचं धरण नाही आहे, आमच्याकडे आमचे रस्ते नाही आहेत. ब्री म्हणजे अजूनही ठाणं पुढच्या पंधरा वर्षात ट्रॅफिकमधनं बाहेर पडेल अशी कुठलीच उपाययोजना नाही आहे. घोडबंदरला खड्डे भरायला दरवर्षी पंचवीस पंचवीस कोटीची कामं निघतात, त्यात रस्ता झाला असता हो आत्तापर्यंत, पण खड्डे बुजवण्यात नेत्यांना काय इंटरेस्ट सगळ्यात जास्त आहे? ठाण्याच्या एम आय डी सीचं काय झालं? अख्खी एम आय डी सीची वाट लागली ठाण्याच्या, ती Eknath Shinde च्या विधानसभेमध्ये आहे. तुम्ही ठाणं जे पाहताय ना साहेब, तुम्ही जे म्हणताय ना ठाण्यात प्रबळ नेतृत्व आहे, हे ठाणं तुम्ही ना एक दोन किलोमीटरच्या आतलं पाहताय, तो नौपाडा, तो वागळेचा काही पट्टा हे पाहताय. ठाण्यामधली तुम्ही मुंब्र्यात गेलात ठाण्यात येतं, दिव्यात गेलात ठाण्यात येतं, कळव्यातल्या अटकणेश्वर नगरपासून वरच्या पट्ट्यात तुम्ही गेलात का? त्या झोपडपट्टी कधी फिरलात का? घोडबंदरचा डोंगरीपाडा फिरलात का तुम्ही? घोडबंदरमध्ये जेवढ्या नवीन इमारती आल्यात ते दर महिन्याला चाळीस लाखाचं पाणी विकत घेतात. हे करून ठेवलंय का आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्यासाठी? सो या जर सगळ्या गोष्टी असतील तर आम्ही काय बोलायला हवं आहे? काय मुख्यमंत्रीपदाचा आम्हाला फायदा झाला? आज समृद्धी महामार्ग आहे ना, समृद्धी महामार्ग हा मागून झाला तयार, पण ठाण्यातला आमच्या खारेगावचा एक बीच आहे दोनशे दोनशे मीटरचा, ज्याने प्रचंड मोठी ट्रॅफिक होते. ठाण्यातनं तुम्हाला जर नाशिकला जायचं असेल ना तर आग्रा हायवेवरचा, बरोबर आहे, किंवा भिवंडीवरनं ठाण्यात यायचं असेल ना तर दीड दीड तासमध्ये त्या फक्त एका ब्रिजमुळे, अहो सातशे किलोमीटरचा समृद्धी महामार्ग झाला पण दोनशे मीटरचा हायवे होत नाही.
आग्रा हायवेवर.
आता का होत नाही? त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्याच माणसांना टेंडर दिलेले आहेत, ज्याची आय ज्याची कॅपॅसिटी नाही अशा माणसांना टेंडर मिळवून दिलेत. टेंडरच्या ह्याच्यातले स्वतःचे पहिले दहा पंधरा टक्के तुम्ही सगळ्यांनी काढून घेतलेत, आता त्याच्याकडे काम करायला पैसे नाही आहेत. आता तुम्ही बोलत नाही कारण तुम्ही पैसे घेतलेत त्याच्याकडनं, त्यामुळे सत्ताधारी पण गप, काम करणारे पण गप आणि अधिकारी पण गप. का नाही तुम्ही आतापर्यंत त्या लोकांना सस्पेंड केलं?
पण ते तर सांगतात ऑन the spot आम्ही सस्पेंड करू, ते पाहणी करतात ना.
कधी का नाही करत आहात? तो ठाण्यातल्या कपिल पाटलाच्या घराच्या बा बाहेरचा ब्रिज आहे, तो आत्ता पडायला आलाय, पूर्ण पण झालेला नाही आहे, तो असा वाकलाय पूर्ण. जाऊन ट्रॅफिक डी सी बीना भेटलात ना तर ते तुम्हाला सांगतील त्या ब्रिजची परिस्थिती काय. अहो आत्ता कामं करताय ना तुम्ही, दोन हजार एकवीसला काम सुरू झालं आहे ना, ते काम पूर्ण व्हायच्या आधी जर ब्रिज वाकडा होत असेल तर काय त्या कामाची क्वालिटी असेल? का तुम्ही त्याच्याबद्दल बोलत नाही आहेत? का नेते मंडळी त्यावर आक्षेप आक्षेप घेत नाही आहेत?
सो अशा अनेक गोष्टी आहेत ज्या ठाण्यात झाल्या नाहीत आणि Eknath Shinde ंच्या मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्रीपदाचा फायदा हा ठाण्याला कुठेच झालेला नाही.
तुम्ही आत्ता ठाण्यामध्ये मोर्चा निघालात त्यावेळेला एक विधान केलेलं होतं की भ्रष्टाचाराचा वटवृक्ष आणि त्याची मुळं कुठपर्यंत पोहोचलेत हे सगळ्यांना माहिती आहे, पण कुठे पोहोचलेत म्हणजे कोण आहे?
मी तुम्हाला सांगतो, मी माझं हे स्टेटमेंट नाही आहे, माझं हे स्टेटमेंट आहे की आम्ही संपूर्ण देशात बदनाम आहोत की महाराष्ट्राची भ्रष्टाचाराची राजधानी ही ठाणे.
हम्म.
आणि त्याच्या मागचं कारण आहे की ठाण्यामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला हवा होता, म्हणजे आता एक एक मेगा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून एक कंपनी आहे, तिला काम दिलं चौदा हजार कोटीला. घोड ठाण्यातल्या घोडबंदरचा एक टनल आहे, त्याचं काम चौदा हजार कोटीला. तेच काम आपल्या I I टीच्या एका कंपनीने अकरा हजार कोटी रुपयात भरलं होतं. आता एवढ्या मोठ्या कंपनीला टाळलं अकरा हजार कोटी रुपये जी बांधत होती आणि तुम्ही चौदा हजार कोटी कोटी रुपयाचं त्या मेगा इन्फ्रास्ट्रक्चरला ते काम दिलं. आता त्याच मेगा इन इन्फ्रास्ट्रक्चरनी एक हजार कोटी रुपये शिवसेनेला फ बॉन्ड दिलेत. याचा अर्थ काय समजायचा आम्ही? याचा अर्थ पैसे खाल्ले गेले ना. मग हे तीन हजार रुपये कोणाचे, तुमच्या बापाचे आहेत का? हे लोकांचे पैसे आहेत ना, जे तुम्ही वाढवून बिंदास देताय. अहो त्या ठाण्यामध्ये एक एक काम पाच पाच वेळा केले. ठाणे महानगरपालिकेचा पार चुताडा केला या लोकांनी.
तुम्ही कधी भेटण्याचा प्रयत्न केला Eknath Shinde ंना?
नाही, माझं कधी आयुष्यात त्यांची भेट नाही झाली, मला माणूसच नाही आवडला.
कधीच नाही. पण तुम्हाला ऑफर आली असेल, तुम्ही ज्या आक्रमकपणे बोलता वागता त्यांच्याकडनं आली असेल, कदाचित इतर पक्षांकडनं आली असेल की आमच्याकडे या, उमेदवारी देतो,
तर मा मी हे बघा, सर्व पक्षांना माहिती आहे की मी Raj Thackeray आंच्या बाबतीत किती कट्टर आहे, त्यामुळे ती हिंमत कोणी केली नाही मला घेण्याच्या बाबतीत.
पण प्रयत्न तर झाले असतील.
नाही, मी क मी तुम्हाला पुन्हा सगळं सांगतो ना, माझ्या रक्तात Raj Thackeray आहेत, त्यामुळे ती हिंमतही कोणी करू शकणार नाही की मला घ्यावी, कारण त्यांना माहिती आहे हा जाणार नाही. मला आजही माझा पहिला दिवस आठवतोय, राज राजकारणाचा पहिला दिवस. त्या दिवसाचा अविनाश जाधव आणि आजचा अविनाश जाधव हे जे काही उपकाराचा महाडोंगर राजसाहेबांचा माझ्यासमोर आहे ना, त्याच्या पुढे काही कुठल्याही पक्षाची ऑफर चालणार नाही.
म्हणजे काय होतं नेमकं?
म्हणजे मी मी ज्या वेळेला माझी सुरुवात केली त्यावेळेला मी कसा होतो, म्हणजे त्या क्रिकेटच्या मैदानात दिवसभर असायचो, त्या चाळीत दिवसभर असायचो. आज राजसाहेबांनी मला अख्ख्या महाराष्ट्रात ओळख दिली आहे. मी जी काही कामं करतो किंवा जी काही लोकांसाठी लोकउपयोगी कामं करण्याचा प्रयत्न करतो, आत्तापर्यंत लोकांनी अविनाश जाधव आक्रमक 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 म्हणून मीडियाने मला समोर नेले. हो, मी आहेच, जिथे मराठी माणसावर अन्याय होतो तिथे मी आक्रमक होतोच. त्याच्याबरोबर मी आत्तापर्यंत तीन हजार आदिवासी मुलींची लग्न केलेत, हे कोणी नाही दाखवलं. तीन हजारच्या वरती मी आदिवासी मुलींची लग्न केलीत. मी मुलींनी शाळेत जावं म्हणून मुलींना सायकली, जवळजवळ हजार सायकली मुलींना वाटल्या की त्या मुलींनी शाळेत, माझी फक्त एकच अट आहे, तुम्ही शाळेत गेलं पाहिजे, नाहीतर सायकल मी घरी घेऊन जाणार. ज्या मुली दहावी पास झाल्यात त्यांना मी लॅपटॉप वाटलेच जाऊन की तुम्ही पुढचं शिक्षण घ्यायला जा, याची तुम्हाला गरज आहे. सो असे अनेक सामाजिक उपयोग कार्यक्रम करतोय मी. आत्तापर्यंत साडेसहाशेच्या वरती वृद्ध लोकांचे डोळ्याचे मोतीबिंदूंचे ऑपरेशन केलेत, ऑन रेकॉर्ड आहेत हे सगळे.
हेही आम्ही कामं करतोय, तेही समाजासमोर आलं पाहिजे. नाही तर आम्ही आलं क्या रे मराठीने आता ढप असं नाही आहे. ही एक बाजू झाली. पण माझ्या पक्ष कार्यालयामध्ये रोज दोनशे लोक मला नवीन भेटायला येतात त्यांची कामं घेऊन, आणि त्यांची कामं होतात.
काय काय कामं घेऊन येतात?
हे बघा, लोकांचे खूप छोटे प्रश्न असतात. लोकांच्या पगाराचा प्रश्न असतो, लोकांच्या घरात लाईटचा प्रश्न असतो, लाईटचे लाखो लाखो रुपये बिल. मग एका एक एक अशी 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 बाई होती जिच्या घरामध्ये चार पॉईंट आहेत आणि तिला बिल दीड लाख रुपये होतं. आता ती कुठून भरेल? ती भांडी घासणारी बाई, पण तिच्यासाठी ते मोठी गोष्ट होती. तिच्या घरात लहान लहान मुलं होती. सो ते जर लाईटचं मी मीटर तिला पुन्हा बसवून दिलं असेल आणि तिचं बिल कमी केलं असेल तर तिच्यासाठी ती खूप मोठी. हॉस्पिटलची बिलं कमी करण्यासाठी किंवा ऑपरेशन करून देण्यासाठी कुठून कुठून लोकं, जव्हार, मोखाडा, वाड्यापासून माझ्याकडे लोकं येतात. पाच पाच लाख रुपये बायपास करायची कोणाची ताकद नाही आहे. मग ते सरकारी यंत्रणेतनं कशी काय बसवायची, कोणाकडनं मदत घ्यायची, आम्ही आमच्या खिशातनं हो ही मदत करत असतो लोकांसाठी आणि त्यांचे हे प्रश्न सोडवत असतो.
बरोबर.
आणि मला वाटतं हेच काम आहे, दुसरं काही काम नाही आहे. लोकांना त्यांची छोटी छोटी जी प्रश्न आहेत ना ती सोडवणारा माणूस हवा असतो आणि ती आमच्याकडनं सोडवली जातात.
तुमचा राग एकनाथ शिंदेंवर आहे का महायुती सरकारवरच आहे अख्ख्या?
नाही, माझा माझं एकनाथ शिंदेंवर राग आहे, माझी काही दुश्मनी नाही आहे, जागेचा वाद नाही आहे. माझं नेहमी मत असं आहे की तुम्हाला जनतेने कौल दिला आहे आणि जनतेने तुम्हाला कौल दिला आहे. तुमच्या हातामध्ये ठाणे महानगरपालिकेसारखी चार हजार कोटीची महानगरपालिका आहे, तुम्ही त्याचं सोनं करायला हवं होतं, ते तुम्ही केलं नाही, याचा मला राग आहे. तुम्हाला लोकांनी जर मताच्या रूपाने अधिकार दिलेला आहे की ठाण्यात काहीतरी उत्तम करायला हवं आहे, तुम्ही स्वतःचं पाण्याचं धरण यावं, चांगले रस्ते मिळावेत, खड्डेमुक्त रस्ते मिळावेत, ट्रॅफिकच्या ज्या समस्या आहेत त्या ठाण्यातल्या सुटल्या पाहिजे, याच्यावर जे काम व्हायला पाहिजे होतं ते न होता क्लस्टर नावाच्या एका एक स्कीम आणली आणि त्याच्या मागे मागची चौदा वर्ष आम्ही फिरतोय. अनेक लोक मुठीत जीव घेऊन रात्रीचे झोपतात. हे कुठे आहेत? हे सगळे एकनाथ शिंदेच्या विधानसभेत आहेत, जिथे Eknath Shinde मूळ राहायचे अशा किसननगरमध्ये सगळ्यात जास्त बिल्डिंगी पडल्या ठाण्यातल्या. सो त्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय व्हावा. प्रत्येक निवडणूक आली की क्लस्टरचा एक नवीन नारळ फोडायचा, यातनं आम्ही कधी बाहेर पडणार आहोत? आणि हे व्हावं ही जर माझी अपेक्षा असेल तर ती माझी ठाण्याच्या बाबतीत योग्य आहे.
ठाण्याला काय हवंय नेमकं आत्ता?
ठाण्याला पाण्याचं धरण हवं आहे, ठाण्याला पाणी नाही आहे. चार लाख एक एक सोसायटी ती तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये पाण्याचं बिल भरती आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर आज आम्हाला काय हवं असेल तर पाणी हवं आहे. आम्हाला ट्रॅफिकमुक्त ठाणं हवं आहे. म्हणजे मी जर मुंबईवरनं निघालो तर मी ठाण्यातल्या चेक नाक्यापर्यंत एक पंचेचाळीस पन्नास मिनिटात पोहोचेल, पण ठाण्याच्या चेक नाक्यापासून मी कासारवडवलीला जायचं असेल मला तर एक तास लागतो, हिरानंदानीला जायचं असेल तर एक तास लागतो. मला ह्यातनं मुक्तता हवी आहे. माणसं दिवसातली चार चार पाच पाच तास फक्त ट्रॅव्हलिंग करतात, आठ तास काम करतात आणि पाच तास ट्रॅव्हलिंग करतात. ह्यातून लोकांना मुक्तता हवी आहे.
ते ठाण्यासाठी व्हावं ही माझी इच्छा आहे. अहो ठाणं काही मुंबईसारखं खूप मोठं नाही आहे. ठाणं चार साडेचार पाच किलोमीटरचा एरिया आहे. तुम्ही असं गेलात तर टोल नाक्यापासून ते खारेगाव टोल नाक्यापर्यंत ठाणे दी दोन दीड दोन किलोमीटरचं ते अंतर आहे, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर
इकडनं कासार वडवलीपासून तर रेती बंदरपर्यंत ठाणे, बरोबर आहे.
बरोबर.
हा जर तुम्ही पूर्ण जर आमचा एरिया क के सर्कल बघितला तर आठ दहा किलोमीटरचं त्यात तुम्ही सुविधा नाही मुख्यमंत्री असताना देऊ शकलात.
सर्कल पकडला.
नागपूरला Devendra Fadnavis आंनी दिलं ना, भलं केलं ना त्यांच्या लोकांचं. मग आम्ही ठाणेकर म्हणून जर त्या अपेक्षा बाळगल्या तर कुठं चुकतो आम्ही?
बरोबर.
आमचं चूक चुकतो कुठं? आणि आम्ही बोलायला लागलात की तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय.
किती गुन्हे आहेत तुमच्यावर तरी?
अहो खूप आहेत, म्हणजे पंच्याऐंशी वगैरे गुन्हे आहेत माझ्यावर.
आणि त्याच्यातला सगळ्यात सिरियस ऑफेन्स कोणता आहे?
असं नाही आहे सिरियस ऑफेन्स म्हणजे माझी जेवढी आंदोलनं आहेत ती लोकांसाठीच आहेत. म्हणजे कुठेतरी पाण्याचा प्रश्न होता, कुठेतरी रस्त्यांचा प्रश्न होता, कुठेतरी एखाद्या मराठी माणसाला कोणीतरी मराठी बोलणार नाही म्हणून सांगितलं असेल. सो असेच आमच्यावर गुन्हे आहेत. आमच्यावर काय कोणाचा खून केल्याचे गुन्हे नाही आहेत, लोकांना मदत करण्यासाठी केलेलेच गुन्हे आहेत आमच्यावर. म्हणजे मला एका आंदोलनाचा नेहमी आनंद वाटतो की आज माझ्या आमच्यामुळे सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानंतर मी घेतलेला एक गुन्हा, याच्यामुळे आज रेल्वेमध्ये मराठी मुलं कामाला लागायला लागली, मराठीत ॲड यायला लागल्या. दिवाळीच्या दिवशी मी जे काही ठाणा स्टेशनच्या फेरीवाल्यांवर केलेलं आंदोलन, आज ठाणा स्टेशन फेरीमुक्त आहे, फेरीवाला मुक्त आहे. असे गुन्हे घ्यायला आम्हाला आनंदच वाटतो, ज्याचा स्ट्रेट लोकांना फायदा होतोय ना. आज अनेक मराठी मुलं कामाला लागायला लागली. आज ठाणे महानगरपालिकेत जी भरती आली होती त्यात आम्ही शंभर टक्के मराठी मुलं लागावी त्याच्यासाठी प्रयत्न केला, घरोघरी जाऊन फॉर्म भरले की आपलीच मुलं तिथे कामाला लागली पाहिजे. त्यामुळे तुमचा पहिला अधिकार आहे. जेवढ्या भरत्या येतात, आमची एक यंत्रणा आहे, ती भरत्यांवर लक्ष ठेवू नये.
बरं.
आले की ती प्रत्येक पेपर हा मराठी मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि आम्ही कंपल्सरी सांगतो फॉर्म भरा, हजार रुपये वाया गेले तरी चालतील. पण आम्ही हे पहिलं करतोय.
बरं.
आता जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या भरत्या झाल्या, आम्ही लक्ष ठेवून होतो त्या भरतीवर, यात कुठे गोल नाही झाला पाहिजे, ही जी लोकल पोरं आहेत तीच पोरं भरती झाली पाहिजे. सो आमचं लक्ष जिथे आपल्या भूमिपुत्रांना अधिकार मिळवून द्यायचा आहे तिथे आमचं लक्ष बारीक आहे आणि ते काम आम्ही उत्तम करतोय. आज जरी यश मिळत नसेल तरी आम्हाला खात्री आहे की एक दिवस शिवसेनेसारखं मोठं यश आमच्या पण पदरी पडेल.
एक शेवटचा प्रश्न की या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मनसे मनसेचा सिंगल पॉइंट अजेंडा काय असेल? मशिदीवरील भोंगे, मराठीचा मुद्दा का दुबार मतदार यादी किंवा मतदार यादीमधला घोळ?
हा सगळा एक भाग झाला. आमचा निवडणुकीचा अजेंडा हा नाही आहे. हां, आमच्या निवडणुकीचा अजेंडा लोकांना पाणी मिळालं पाहिजे, जे चाळीस चाळीस लाख रुपये पाण्याचं बिल भरतात त्यातून सोसायट्यांना मुक्त मुक्त करून द्यायचं आहे, ठाणं ट्रॅफिक मुक्त करायचं आहे आम्हाला. ठाण्यात आपला दवाखाना नावाने एक खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे, तो भ्रष्टाचार समोर आणायचा आणि त्यातून पुन्हा आपला दरवा दवाखाना सुरू करून लोकांना मोफत आरोग्यसेवा उपलब्ध करून द्यायची. ठाण्यामध्ये जैन ट्रस्टला अहो मोठ्या मोठ्या जागा दिल्या आहेत, का दिल्या आहेत? ठाण्यामध्ये जैन नावाचं एक हॉस्पिटल आहे, बरोबर आहे, त्यावर Eknath शिंदेंचा मुलगा ट्रस्टी आहे, ट्रस्टी आहे की काहीतरी आहे, बरोबर आहे. अहो बायपास बाहेर जर तुम्ही करायला गेलात तर दोन लाख रुपये खर्च येतात आणि त्या हॉस्पिटलला, ट्रस्टच्या हॉस्पिटलला गेल्यावर अडीच लाख रुपये खर्च येतं.
त्या ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही औषधं विकत घेतलीत तर अठरा हजार रुपये खर्च येतो आणि बाहेर ती औषधं घेतली तर आठ हजार रुपये ती औषधं मिळतात. कोणता ट्रस्ट, कसली ट्रस्ट ही? तुम्ही आत्ता म्हणजे आमचं कोविडचं हॉस्पिटल होतं ठाण्यातलं, ते अख्खं हॉस्पिटल जैन ट्रस्टला देऊन टाकलं. त्याचा फायदा काय होणार आहे आम्हाला ठाणेकरांना? ते बिलं तेवढीच घेत आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा जास्त बिलं घेत आहेत. मग Eknath Shinde का वाटत सुटलेत आपल्या सर्व जमिनी ह्या लोकांना मतांच्या नावावर? तुम्ही किती लाचार होणार आहात? तुम्ही आमच्या मोठ्या मोठ्या बनलेल्या इमारती, काही कोटींनी बनवलेल्या इमारती तुम्ही त्यांना आंदण म्हणून देताय, याचा विरोध मी करणार.
ओके,
ठाण्यातलं कळवा हॉस्पिटल आहे, तिथे रोज वीस लोक पंचवीस लोक मरतात आणि ते कल कळवा हॉस्पिटलला तुम्ही वाढवलं पाहिजे. त्या चालू इमारतीमध्ये कळवा हॉस्पिटलची संख्या वाढवली पाहिजे होती बेडची, तर तुम्ही तिथे जैन ट्रस्टला ती जागा देऊन टाकली. तिथे भलं मोठं मंदिर उभं झालं. आता काय करणार त्या मंदिरात होम हवन करून लोक वाचणार आहेत का? भलं मोठं म्हणजे तुम्हाला सांगतो, ठाण्यातलं जे सगळ्यात मोठं कोविड सेंटर होतं ना, तिथे त्याच्या बाजूला लागून एक भलं मोठं जैन मंदिर उभं राहिले. काय करायचं? कबुतरांना खाणं द्यायचं का त्याच्या बाहेर जाऊन? का दिलेत? एक रुपयाला तुम्ही जागा देताय त्यांना, बापाची जागा आहे का? ठाणेकरांच्या मालकीची जागा आहे ना? आम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टी बनवा ना, त्या सोडून तुम्ही हे काय नवीन बनवत राहिलेत?
बरं, धन्यवाद अविनाशजी, तुम्ही स्टुडिओमध्ये आलात, तुमच्याशी बातचीत केली आणि जाणून घेण्याचा प्रयत्न केला की नेमकी मनसेची भूमिका खास करून ठाणे, पालघर आणि या संपूर्ण पट्ट्यामध्ये नेमकी काय असणार आहे.
धन्यवाद.
आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांची अशाच पद्धतीने भूमिका जाणून घेण्याचा प्रयत्न करत राहू. या कार्यक्रमात इथेच थांबू. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.